श्री विनायक सुझुकी कुडाळ. सर्व मोटरसायकलवर सुझुकीकडून 10 वर्षांची वाढीव हमी. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये मोटरसायकल खरेदी करण्याची सुवर्ण संधी. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423989781 आणि 9423989782.
मागील काही दिवसांपासून शांत असलेले उबाठा शिवसेना जिल्हाप्रमुख तथा कणकवलीचे माजी नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी या नगरपंचायत निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी लढणार असल्याचं जाहीर केलं आहे. पाहूयात.
खरं तर या निवडणुकीला मी सामोरं जावं ही माझी व्यक्तिगत भूमिका नव्हती, पण ज्या पद्धतीनं जनतेमधनं जो आवाज एक निर्माण झाला, या शहरातील ग्रामीण भागातील जनता असेल, या शहरातील व्यापारी असतील, विविध क्षेत्रामधली जे सगळी जनता आहे, या जनतेनं सातत्यानं माझ्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी आग्रह धरला आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण ही निवडणूक लढली पाहिजे, जनतेचा जो कौल आहे तो आपण स्वीकारला पाहिजे, ही भूमिका शहरवासियांनी इथल्या जनतेनं त्या ठिकाणी घेतली. आणि मग सातत्यानं हा आग्रह गेले अनेक दिवस त्या ठिकाणी वाढत राहिला आणि जवळजवळ आता निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरण्याचा सोमवार हा शेवटचा दिवस आहे. शेवटच्या 2-3 दिवसावर या ठिकाणी हा विषय शिल्लक राहिलेला आहे. खरं तर या शहरामध्ये ज्या पद्धतीनं जो भ्रष्टाचार आहे नगरपंचायतीच्या माध्यमातनं, जे एक भ्रष्टाचारी टोळी आहे, एक गँग आहे आणि या गँगपासून, या टोळीपासून या शहरातल्या जनतेला त्या ठिकाणी मुक्तता हवी आहे आणि म्हणून भयमुक्त, भ्रष्टाचार मुक्त कणकवलीकर अशा प्रकारची भूमिका घेऊन या ठिकाणी या निवडणुकीला मी सामोरं जाणार आहे. आणि हे सामोरं जात असताना सगळी राजकीय पादत्राणे म्हणा, हे सगळं बाजूला ठेवून सर्व पक्षांना एकत्रित घेऊन एक शहर विकास आघाडी ही त्या ठिकाणी आम्ही स्थापन केलेली आहे. 17ही वॉर्डमध्ये 17ही नगरसेवक त्या ठिकाणी इच्छुक आहेत आणि खरं तर काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, शिवसेना शिंदे सेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, RPI असेल, वंचित आघाडी असेल, भारीप असेल, ह्या सगळ्यांना त्या ठिकाणी आणि जनतेला एकत्र घेऊन शहर विकास आघाडी करण्याचा माझा एक प्रामाणिक प्रयत्न या निमित्तानं आहे. सगळ्याच लोकांना मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण या सगळ्या शहर विकास आघाडीला त्या ठिकाणी आपण पाठिंबा द्यावा आणि कुठंतरी या शहरातल्या परिवर्तनाला त्या ठिकाणी सज्ज व्हावं. खऱ्या अर्थानं जर कणकवलीकरांचा विकास करायचा असेल, कणकवलीकरांना मूलभूत जर सुविधा द्यायची असतील, रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण, आणि जर त्या ठिकाणी भ्रष्टाचार मुक्त जर कणकवली करायची असेल तर शहर विकास आघाडी हा पर्याय त्या ठिकाणी जनतेच्या समोर आहे. आणि अतिशय चारित्र्यवान, तरुण, तडफदार अशा प्रकारचे उमेदवार हे संपूर्ण शहरामध्ये त्या ठिकाणी दिले जात आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या शहराच्या विकासाची सर्वांगीण जबाबदारी, कुठंतरी आम्ही शहर म्हणजे त्या ठिकाणी शहराचे मालक आहोत अशा पद्धतीनं आज सत्ताधारी वागतायत. छोट्या छोट्या दाखल्यांसाठी, कामांसाठी त्या ठिकाणी त्यांचा पक्ष विचारला जातोय, त्यांना त्या ठिकाणी दहशत निर्माण केली जाते आणि कुठंतरी आम्ही सत्ताधारी आहोत, आमचं कोणी त्या ठिकाणी वाकडं करू शकणार नाही आणि आम्ही सांगू तेच त्या ठिकाणी होणार आहे. हा जो काय भ्रम आहे, लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा पवित्र हक्क दिलेला, या पवित्र हक्कामधनं त्या ठिकाणी हे जे परिवर्तन आहे, हे परिवर्तन त्या ठिकाणी अटळ आहे. आज मी शहरातल्या जनतेला एवढंच सांगतो की मोठ्या प्रमाणामध्ये पैसा हे त्या ठिकाणी येणार आहे आणि या पैशाच्या जोरावर आपण कणकवली विकत घेऊ शकतो. हा सत्ताधाऱ्यांना एक माज आहे आणि हा माज खऱ्या अर्थानं आपल्याला उतरावा लागेल, कारण ही कणकवली एक लौकिक आहे, एक राजकीय, सांस्कृतिक, आध्यात्मिक सगळ्या क्षेत्रामध्ये आघाडीवर असलेलं अशा प्रकारचं एक शहर आहे आणि म्हणून या शहराचा पुन्हा एकदा लौकिक निर्माण करण्याचं काम, एक माणुसकीचं वातावरण, एक स्नेहभावाचं वातावरण, एक आपुलकीचं वातावरण निर्माण करण्याचं काम हे त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत.